गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता वाजले आहे सकाळचे 8:30 आणि आज आमचा हैदराबादचा दुसरा दिवस आहे. काल आम्ही इथे पोहोचलो हॉटेलला आणि आज हा आमचा आहे दुसरा दिवस. सो आज आम्ही जे जे स्पॉट करणार आहे ते तुम्हाला पूर्ण सविस्तरपणे दाखवणार आहे. आणि हे आमचे दोन आहे नगीने अनमोल अनमोल रतन, श्रेयांश गावंडे आणि हितेश गावंडे झाले आहे रेडी. आणि हितेश गावंडे असे झाले रेडी आणि श्रेयांश गावंडे असे, आणि दोघे जण असे cute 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 दिसत आहे. तर हॉटेलमध्येच जेव्हा आम्ही बुकिंग केली तेव्हा तिथेच ब्रेकफास्ट इन्क्लूड होता आमच्या याच्यामध्ये, फक्त लंच आणि डिनर हे इन्क्लूड नव्हतं. सो आम्ही चाललो आहे आता खाली ब्रेकफास्ट करायला आणि छान असा ब्रेकफास्ट आहे. हितेश पाहून आले छानपैकी, म्हणजे हितेश श्रेयांचं तरी फेवरेट आहे सगळं. सो आम्ही जात आहे आणि तुम्हाला रूम मधला आजचा सकाळचा व्ह्यू दाखवते. बाहेरचा खूप छान असा व्ह्यू दिसत आहे. वा, इथून छानपैकी अशा गाड्या वगैरे दिसत आहे, बऱ्यापैकी व्ह्यू दिसत आहे, कारण की इथं काही समुद्र वगैरे तर आहे नाही जो तुम्हाला व्ह्यू चांगला दिसणार आहे. So as it is okay okay आहे व्ह्यू. खाली पार्किंग वगैरे आहे. आणि इकडे श्रेयांच्या मस्त्या बघा, याला नुसतं धीर नसते. कालचं एवढं फ्राईज वगैरे आणलेलं ते सगळं वाया टाकलेलं, यांनी काही पूर्ण खाल्लेलं नाही. सो आता मी चाललो आहे ब्रेकफास्ट करायला. चला इकडे आता आम्ही पसारा पण किती करून ठेवला, हा सगळा आवरायचा आहे. रूम क्लिनिंग वाले जेव्हा येणार सगळं तेव्हा आवरणार. So let's go.
तर इकडे आहे हॉटेलचा डायनिंग हॉल आणि आम्ही जात आहे आता ब्रेकफास्ट करायला. सो छानपैकी इकडे ब्रेकफास्ट लागलेला होता, रेडी होता. सो आम्ही गेलो आणि पटापट लवकर लवकर ब्रेकफास्ट केला, कारण की आम्हाला नेक्स्ट पॉईंटला जायचं होतं.
ज्यूस आहे. पहिले हे खाऊन घे ना. हा.
आपण घेतो मेदूवडा. आणि अजून सांबार,
चटणी, चटणी, अंडा ना. आज नवरात्र चालू आहे, नो अंडा.
ओके.
येस.
तुला काय पाहिजे?
मी पण घेते. नाही बस. चला तर असं आता हितेशने घेतलेलं आहे मस्त ब्रेकफास्ट. आता मी पण घेते. Let's enjoy.
Sambar पण टेस्टी आहे.
मी इथे यूट्यूबचे ब्लॉग बनवण्यासाठी छान एक माईक विकत घेतला, बट माझं बॅड लक एवढं की <laughs> ते माईक एवढा खराब आहे की अजून आवाज चांगला येण्याच्याऐवजी कर्कश आवाज येत होता. सो माझा एकंदरीत जो प्लॅन आहे माईकवर छान व्हिडिओ वगैरे बनवायचा फ्लॉप ठरला. सगळ्या हैदराबादचे जेवढे माझे व्हिडिओ आहे सगळे कर्कश कर्कश आवाज झाले आहे. का माहिती मी एवढे 800 ते 1000 रुपयापर्यंतचेच माईक बोलवले, ऑर्डर केले होते. सो खूप खराब निघाले माईक. सो ते माईक मी कंपनी तुम्हाला दाखवेल, त्याचे माईक तुम्ही बाय नका करू, विकत घेऊ नका. सो खूप खराब एक्सपिरियन्स आहे त्या माईकचा. तर आज आपण चालू आहे गोलकोंडा फोर्ट पाहायला. सो हा आहे आमचा हैदराबादचा तसा दुसरा दिवस आहे, पण एक्सप्लोअर करायचा आमचा हा हैदराबादचा पहिला दिवस आहे. सो चला गोलकोंडा फोर्टवर जाऊया, तिथेच तुम्हाला छानपैकी दाखवते पूर्ण गोलकोंडा फोर्ट. सो इथे आता आम्ही आलो आहे गोलकोंडा फोर्टवर आणि खूप एक्सायटेड आहे फोर्ट बघण्यासाठी. आणि इथे तिकीटसुद्धा आहे, पहिले आम्हाला तिकीट वगैरे काढावे लागणार. सो आता इथून आम्ही एंट्री घेतली आणि बॅग वगैरे आमच्या चेक करणार सिक्युरिटी गार्ड. सो ते चेक करायला आम्ही दिल्या बॅग्स. सो एक बाहेरून लुक बघा, छान आहे. तर पुढे एक तिकीट काउंटर आहे, चला मी तुम्हाला दाखवते. आणि तिथे आम्ही काढली तिकीट. तर पर पर्सन 50 रुपीज अशी तिकीट आहे आणि मोबाईलचे 50 रुपीज असे चार्जेस आहे. प्लस म्हणजे अंडर 5 इयर्स जर मुलगा असेल छोटा तर त्याची फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे त्याचे काही पैसे लागणार नाही तुम्हाला. सो इथे आम्ही तिकीट काढली.
तर इथे हितेशनी तिकीट्स काढलेले आहे आणि चला पकडा पकडा इथून एंट्री.
समोर बघ, सरळ रस्ता नाही आहे. माईक नाही लावला.
गोलकोंडा फोर्ट बघण्याची इथे खूप मोठी लाईन लागली होती, बघू शकता खूप जास्त गर्दी होती आज इथे. तर या पॉईंटला खूप महत्त्व आहे, कारण की इथे जर आपण टाळ्या वाजवल्या तर डायरेक्ट राजाच्या महलपर्यंत मॅसेज जायचा. सपोज एक टाळी वाजवली तर तो साधारण मनुष्य, दोन वाजवल्या तर तो महत्त्वाचा आणि तीन वाजवल्या टाळ्या तर तिथे काहीतरी खतरा असण्याची संभावना अशी राजाच्या महालापर्यंत थेट त्याचा मॅसेज जायचा. सो हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे गोलकोंडा फोर्टमध्ये.
चला तर तुम्हाला अजून गोलकोंडा फोर्टच्या आतमध्ये घेऊन जाते. सो इथून जाताना हा जो आहे मेन रस्ता आहे गोलकोंडा फोर्टमध्ये जाण्यासाठी. आणि इथे तुम्हाला बाजूनं छोटे छोटे असे घरा टाईप असे दिसत असणार, तर ते सैनिकाचे घरं असायचे आणि त्याच्यामध्ये आतमध्ये अशा रूम्स रूम्स करून सैनिक इथे राहायचे. जे पण जे तिथे काम करायला असायचे लोक ते इथे राहायचे. सो चला मी तुम्हाला इथे आतमध्ये घेऊन चलते आणि दाखवते की आतमध्ये कसं असायचं. आणि ते असे आतमध्ये पडदा वगैरे लावूनच ते लोक राहायचे, म्हणजे मधात पडदे पडदे करूनच. आणि खूप सुंदर असं आणि स्ट्रक्चर आहे याचं बांधलेलं जुनं, बघू शकता. अजूनही हे तसंच्या तसंच आहे. काही खूप जुनं असल्यामुळे काही गोष्टी इथल्या पडलेल्या आहे, खराब झालेल्या आहे, बट अजूनही तसंच आहे ॲज it is. तर हा आहे गोलकोंडा फोर्ट. आणि गोलकोंडा याचा अर्थ कोंडा म्हणजे डोंगर, म्हणजे डोंगराभोवती गोल पसरलेला किल्ला असल्यामुळे याला गोलकोंडा असे नाव पडले आहे. हा पूर्ण किल्ला एकाच दगडापासून बांधलेला आहे. या किल्ल्याला पूर्ण व्हायला पूर्ण 62 वर्ष लागली. 62 वर्ष असा हा ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला निजामांना औरंगजेबकडून भेट म्हणून देण्यात आला होता, म्हणून इथे हैदराबादमध्ये निजामशाही आहे असे म्हणतात. सो इथे निजामांचं राज्य होतं. 17व्या शतकापर्यंत गोलकोंडा हा किल्ला हिऱ्याची जगप्रसिद्ध बाजारपेठ होती. याने जगाला सर्वोत्तम हिरे दिले. आणि इथे तुम्ही बघू शकता जे ग्रीनरी आहे तिथे लोक दुकाने लावत होती हिऱ्याची आणि तिथे बाजारपेठ भरायची हिऱ्यांची आणि तिथे हिरे विकले जायचे. सो इथेच कोहिनूरचा हिरा आणि बरेचसे असे नावाजलेले हिरे इथेच तुम्हाला म्हणजे उदयास आलेले होते. सो खूप अशी ऐतिहासिक अशी ही जागा आहे, वास्तू आहे. तर इकडे आता पायऱ्यांनी आम्हाला वरती जायचं आहे फोर्टवर आणि इथे खूप साऱ्या पायऱ्या आहे, कमीत कमी 400-500 पायऱ्या तर आहेच आहे. आणि श्रेयांश तर आमच्या खूप जास्त पुढे होता, दिसत पण नव्हता कुठे गेला होता काय माहिती, खूप पुढे होता आणि हितेश आणि मी मागे राहिलो. <laughs>
मग तेजो, आता तू जरा तुझ्या राईट साईडला हे राईट साईडला काय आहे ते? पूर्ण हैदराबाद सिटी आहे. हा, चल दाखव. असं आहे ते.
तर इकडे बघा श्रेयांश आमचा किती पायऱ्यावर लांब आणि आम्ही कुठे, श्रेयांश कुठे. एकंदरीत आमचं दोघांची 30 ते 40 पायऱ्या आमच्या श्रेयांश पुढे होता आणि आम्ही त्याच्या दोघेही जण मागून मागून येत होतो. भरपूर पायऱ्या होत्या, पाय पण खूप जाम दुखायला लागले होते आमचे. इथपर एवढ्याच पायऱ्या चढून अजून खूप पुढे चढायचं होतं आम्हाला.
आणि इकडून व्ह्यू बघू शकता, पूर्ण हैद्राबाद सिटी अशी छान दिसणार. अजून थोडं थोडं जसं जसं वरतं जाऊ तसं तसं अजून हैद्राबाद सिटी आपल्याला अशी पूर्ण दिसायला लागणार. पूर्ण हैद्राबाद सिटी तर नाहीच दिसू शकत, पण असं एक संभावना करू शकतो. बघू शकता इथे आल्यानंतरचा व्ह्यू. तर इथून वरती अजून पायऱ्या होत्या चढण्यासाठी, वरती जाण्यासाठी. पर हितेश मला सांगत होते की वरतं फक्त कबूतरखानाच आहे, म्हणून तुला जर अजून चढायचं असेल तर चढू शकते, पण माझे पण पाय खूप जाम थकले होते, म्हणून आम्ही इथूनच एवढाच फिरलो आणि मग नंतर खाली उतरलो, कारण की खूप पाया दुखतात. इथल्या पायऱ्या पण जरा अशा चढावाच्या अशा उंच उंच पायऱ्या आहे. सो इथे छान आम्ही फोटोज वगैरे काढले आणि थोडंसं व्हिडिओ शूट वगैरे केला. तर इथूनच छान असं इथून थोडंसं अजून वरतं गेलं की तेवढा व्ह्यू दिसणार तुम्हाला. बस एवढंच आमचं चढायचं राहिलं होतं.
ये.
तर या साईडनं आपल्याला फोर्टच्या खाली उतरायचं आहे. सो इथून आम्ही आता जात आहे खाली, कारण की आता आमचा फोर्ट झाला आहे फिरून ऑलमोस्ट.
मस्त
आणि इथून आम्ही आता उतरत आहे पायऱ्या. इकडे आता खाली खाली जाऊ आणि छान इकडे गार्डन वगैरे सुद्धा आहे. चला तर मग.
नाही नुसतं.
इथे ते पुढे तुम्हाला खंडर टाईप दिसत असणार. तर इथे तेरे नाम फिल्मची शूटिंग झाली होती. इथे सलमान खाननी ते जेलामध्ये जेव्हा बंद होता तेव्हा तो पागल झाला होता, तेव्हाचा शूट इथलाच आहे तो गोलकोंडा फोर्टवरचा. सो खूप छान वाटते वरून पाहिल्यानंतर. आणि इथे पहा श्रेयांश आईस्क्रीम खायला गेला 1 रुपया घेऊन. आम्ही त्याला 1 रुपया दिला त्याच्या हातामध्ये आणि तो आईस्क्रीम मागत होता की मला आईस्क्रीम खायचं आहे म्हणून. सो बघा त्याच्या पप्पाजवळून काहीतरी 5 रुपये घेतले त्यांनी आणि आईस्क्रीमवाल्याजवळ गेला की मला आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे. <laughs> आम्हाला आईस्क्रीम लय आवडते, काही असो.
हे दे.
चांगली वाली द्या मला. Yummy yummy. Thank you. मस्त आईस्क्रीम.
खराब आहे.
मला पण आईस्क्रीम.
ते चष्मा खराब आला, ते तुटलेला आहे.
खरं मला चष्मा तो तुटलेला चष्मा.
मला देणार शिव म्हणा बाबाला म्हणा.
आणि इकडे आहे खालच्या बाजूने राणीचं महल. सो बघू शकता तुम्ही, आतमध्ये पण जाऊ शकता, बट माझे पाय लय दुखत होते, त्याच्यामुळे मी काही गेली नाही राणीचं महल बघायला. पण व्ह्यू बघू शकता किती सुंदर दिसत आहे. ते तुम्ही फोटोशूट वगैरे करू शकता आरामात, खूप छान वाटते फोटोशूट करायला.
ते याला काय म्हणते,
गोलकोंडा फोर्ट.
हे राणीचं हे होतं का गार्डन?
पूर्ण राणी.
ह्या हा इथं राणी गार्डन मध्ये येत असणार ना.
हा एरियाच राणी.
हे राणीसाठी आहे ना स्पेशल. किती सुंदर वाटते ना इथं. किती वेळपर्यंत बसलं तरी. चला तर इकडे आम्ही आता जात आहे गोलकोंडा फोर्टच्या बाहेर. काय हा झालं आमचं बघून. चाल ना अजून त्याच्यावरून पडला ना, ऐकत नाही. फुलं हातात दोन दोन. नाही पडला तुझा फ्लॉवर, सगळे तुझ्या हातातच आहे. चल चल. अशा प्रकारे श्रेयांश पडला. हे ह्याच्यातून दिसते खिडकीतून, बघ बघ राघवा.
इधर से चालू है।
बघ किती मोठे मोठे बिल्डिंग आहे, बापरे. हो काही हायटेक सिटी आहे का?
नहीं, यहाँ से चालू है।
म्हणजे इथून नवीन न्यू हैदराबाद सिटी चालू हो जाएंगे.
जी.
तर हा होता आमचा हैदराबादचा फर्स्ट पॉईंट गोलकोंडा फोर्ट. आणि यानंतर आम्ही आता जाणार आहे स्नो पॉईंटला. इथून अर्धा ते एक तास जायला आपल्याला लागेल स्नो पॉईंटला, कारण की ट्रॅफिक भरपूर असते, त्याच्यामुळे आपल्याला जायला थोडा उशीर लागतो दुसऱ्या पॉईंटला. सो तुम्हाला स्नो पॉईंटचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणार पाहायला. आणि हा पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला याबद्दल धन्यवाद. Bye bye.